माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
दोनशे एकोणपन्नास solapur शहरमध्ये विधानसभा भारतीय जनता पार्टी महायुतीचे अधिकृत उमेदवार श्री देवेंद्र राजेश कोठे यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक बारा येथील परिसरामध्ये होमटू-होम परिचय पत्रक देऊन प्रचार करण्यात आले. यावेळी नगरसेवक rajkumar hanchate सर, नगरसेवक विनायक कोंड्याल, डॉक्टर अनगिरे, रामदास मगर मेंबर, अनिल पल्ली, संजीवनी कुलकर्णी, संजय पारवे, शंकर पवार कोळी, rohit hanchate, योगेश सोनवणे तसेच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
भारतीय जनता पक्षाचा देवेंद्र दादा तुम आगे बढ़ो.
प्रणिती ताईला सांगितले ऑफिसला या. आल्यावर त्यांनी दुसऱ्या कार्यकर्त्याला म्हणले ह्यांचं काय आहे ते बघा, जावा तिथं बघा. त्यांनी म्हणले हे इथं होणार नाही, ऑनलाईन नाव येत्याला तेव्हाच तुमचं राशन चालू होत आहे. कमीत कमी सहा वर्ष तर झालं नाही. आणि जे भाजपला.
देवेंद्र दादा तुम आगे बढ़ो.
देवेंद्र दादा तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला SUBSCRIBE करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.